विभागात अद्यापही काही जिल्ह्यांमध्ये सरासरीपेक्षा कमी पाऊस झाल्याने जनावरांच्या छावण्यांचा प्रश्न कायम आहे. त्यामुळे किमान येत्या पंधरा ऑगस्ट पर्यंत छावण्या बंद करू नयेत असे लेखी आदेश शासनाने सर्व जिल्हाधिकाऱ्यांना दिले आहेत. सातारा, सांगली, सोलापूर आणि पुणे जिल्ह्यातील काही तालुक्यात एप्रिल मे महिन्यात पाणी टंचाई अधिकच भयानक झाली होती. या पाणी टंचाईमुळे लोकांसोबत जनावरांनाही मोठा फटका बसला आहे. त्यामुळे मे महिन्यात छावण्यांची संख्या तब्बल सहाशे वीस पर्यंत गेली होती. यामध्ये पाच लाख एक्क्याण्णव हजार जनावरांना छावण्यांचा आसरा घ्यावा लागला होता. जून जुलै महिन्यात पाऊस होऊनही छावण्या आणि टँकरच्या संख्येत फारशी घट झालेली नाही. अद्यापही काही तालुक्यांमध्ये सरासरीपेक्षा कमी पाऊस झाला आहे. त्यामुळे छावण्या बंद करू नयेत अशी मागणी शेतकऱ्यांनी केली होती. विभागात आज अखेर दोनशे त्रेपन्न छावण्यांमध्ये तब्बल दोन लाख अकरा हजार आठशे दोन जनावरांना आसरा देण्यात आला आहे. या छावण्यांसाठी प्रशासनाला दिवसाला दोन ते अडीच कोटी रुपयांचा खर्च करावा लागत आहे. गेल्या दोन वर्षात विभागात टंचाई काळात एक हजार एकाहत्तर कोटी रुपयांचा खर्च झाला असून यात सातशे एक्क्याऐंशी कोटी केवळ छावण्यांवर खर्च झाले आहे.